नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, एका प्रेमाची गोष्ट. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं असं पाडगावकरांनी म्हणलं जरी असलं तरी प्रत्येकाचं प्रेम काही सारखं नसतं. प्रत्येकाची प्रेमाची गोष्ट ही थोडीशी का होईना वेगळी असते. आपल्या स्वतःच खूप खास असते. आणि प्रत्येकाला आपलं पहिलं प्रेम आयुष्यभर मिळतं असं नाही. अशीच एक गोष्ट, एका प्रेमाची गोष्ट. तशी ती फार काही सुंदर देखणी वगैरे नव्हती. आपली चारचौघांसारखीच, पण डोळ्यातून आणि चेहऱ्यावरून आत्मविश्वास मात्र दिसून यायचा. एका छोट्याशा गावातून शिक्षणासाठी शहरात आणि ह्या मोठ्या कॉलेजमध्ये आलेली, नवीन वातावरण, नवीन मित्र-मैत्रिणी ह्यात रमली. कॉलेजचं एक वर्षभर कसं निघून गेलं कळलंच नाही. आणि दुसऱ्या वर्षी ॲडमिशन घ्यायला जाताना तिने त्याला पाहिलं. कॉलेजच्या त्या हिरवळीवर जिथे मुलं उगाच उन्हाडक्या करत होती तिथे तो मात्र फिजिऑलॉजी च्या कुठल्याशा पुस्तकात डोकं घालून बसलेला. भोवतालच्या जगाशी सुटून आपल्या एका वेगळ्याच जगात हरवलेला. ॲडमिशन करून नंतर ती आपल्या विभागात निघून गेली आणि नंतर दिवसभरात त्याला विसरून पण गेली. असाच अधेमधे तो दिसायचा. कधी पुस्तकात, कधी मित्राच्या घोळक्यात, कधी मैत्रिणींच्या गराड्यात. पण तिने कधी इतकं लक्ष नाही दिलं. आणि होता होता गॅदरिंगचे दिवस आले. अँकरिंग चे ऑडिशन्स द्यायला ती गेली आणि तिथे चक्क परीक्षक म्हणून तिला तो दिसला. त्याला बघून पहिल्यांदा तिला काहीतरी वेगळं वाटलं. हृदयात धडधडलं. स्टेजवर वक्तृत्व स्पर्धांमध्ये बिनधास्त बोलणारी ती आज मात्र घाबरली. पण सगळं अवसान एकवटून त्याच्याकडे शक्यतो न पाहता तिने ऑडिशन दिलं आणि निघून आली. निवड झालेल्या लोकांना SMS द्वारे कळवणार होते. निकाल काहीही असला तरी आपल्याला काही फरक पडणार नाही असं भासवणाऱ्या तिला मनातून मात्र वाटत होतं की तिची निवड व्हावी. आणि 2 दिवसांनी SMS आला.
तिची निवड झाली होती. मनातून आनंदून गेली ती पण हा आनंद निवड झाल्याचा नसून वेगळाच होता हे तिला कळून आलं होतं. निवड झालेल्या लोकांना पुढे 15 दिवस थोडंसं प्रशिक्षण देणार होते आणि त्याच्यासाठी त्या सगळ्यांना एक दिवस कॉलेजच्या कॉमन हॉलमध्ये बोलावलं होतं. तिथे गेल्यावर तिला कळलं की त्यांना शिकवणारा प्रशिक्षक तोच होता. तिला अगदी आकाश ठेंगणं झालं त्याला बघून. तो मात्र तसाच होता. शांत हसला तरी त्यातही गंभीरता असणारा. हळूहळू त्याचं प्रशिक्षण सुरू झालं. आता ती अधीरतेने लेक्चर्स संपवून प्रशिक्षणाला जाण्याची वाट बघायला लागली. किंबहुना ती कॉलेजला त्याच्यासाठीच जायला लागली. त्याचं शिकवण, त्याने सांगितलेले सगळे बारकावे अगदी मन लावून ऐकायला लागली. त्याच्याकडे निरखून बघताना तिला लक्षात आलं की हसल्यावर त्याला उजव्या गालावर खळी पडते. त्या खळीत तिचा जीव गुंतला पण. अजूनही इतकी मैत्री झाली नव्हती किंवा ते दोघं एकमेकांना पूर्ण ओळखतात असंही नव्हतं. ती त्याच्यासाठी एक विद्यार्थिनीच होती. तिच्यासाठी मात्र तो आता फक्त एक शिक्षक किंवा कॉलेजमध्ये शिकवणारा एक मुलगा राहिला नव्हता. त्यातून जास्त काही तरी झाला होता. एक दिवस एक लेक्चर होणार नव्हतं त्यामुळे ती नेहमीच्या वेळेपेक्षा आधी कॉमन हॉलमध्ये गेली. कुणीही आलेलं नसणार याची तिला खात्री होती. पण तिने पाहिलं की त्या कॉमन हॉलमध्ये तो आलेला होता आणि कुठल्याशा पुस्तकात हरवून गेलेला. नेहमीसारखाच पावलं न वाजता ती त्याच्याजवळ गेली. पण तिच्या जाण्याने त्याची ती आत्मानंदमूर्ती भंग झालीच. त्याने हसून तिच्याकडे पाहिलं आणि तिचा जीव आभाळाएवढा झाला. मग जुजबी बोलणं सुरू झालं. तो देखील विज्ञान शाखेचा विद्यार्थी होता. पण वाचनाची आवड होती. मराठी साहित्यावर प्रेम होतं. ती स्वतःसुद्धा विज्ञान शाखेची विद्यार्थिनी होती. पण साहित्यावर तिचंही खूप प्रेम होतं आणि इथे आल्यापासून असा वाचनाची, साहित्याची आवड असणारा कुणीतरी पहिल्यांदाच तिला भेटला.
होता. त्यामुळे त्याच्या त्या भेटीने आणि आवडीने त्यांचे मैत्रीचे दरवाजे उघडले. कालांतराने एकमेकांचे मोबाईल नंबर दिले आणि घेतले गेले. पुस्तक लेखनावरून सुरू झालेली ही मैत्री पुढे एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्यातही आली. सुख दुःख वाटले जाऊ लागले. त्याचं आयुष्य ऐकताना कित्येकदा तिने डोळ्यातलं पाणी डोळ्यातच आटवलं होतं. आणि ह्या सगळ्या सगळ्यामधून तिचं त्याच्यावर प्रेम वाढत चाललं होतं. पण ती त्याला ही गोष्ट कधी सांगू शकली नाही. कारण त्याच्या आयुष्यातलं प्रेम त्याने केलं होतं, जे देवाने त्याच्यापासून हिरावून घेतलं आणि तो त्या प्रेमाशी एकनिष्ठ होता. हे सगळं ऐकून आपलं प्रेम तिने आतल्या आत दडवलं. त्याला पोस्टाची सुद्धा जाणीव होऊ नये म्हणून हसण्याचा आव अनात अश्रू लपवून त्याला भेटत राहिली. कॉलेजची 3 वर्षं बघता बघता संपली. त्यांची मैत्री नाही पण बोलणं कमी झालं. आपापल्या आयुष्यात दोघेही गुंतले. क्वचित कधीतरी 6-8 महिन्यांनी बोलणं व्हायचं. पण ते बोलणं सुद्धा तिला खूप काही देऊन जायचं. आणि अचानक 2 वर्षांनी तो तिला तिच्या शहरात भेटला. ध्यानीमनी नसताना तो भेटला याचा आनंद ती लपवू शकली नाही. आणि त्यानेही तो आनंद टिपवला. मी परत इथे आलो तरी नक्की तुला भेटेल असं सांगून तो गेला. ते 2 तास आणि पुढचे 2-3 दिवस ती एका अनामिक गुलाबी विश्वासात होती. त्याचं असं अचानक भेटणं, बोलणं, दिसणं काही म्हणजे काही तिच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. ह्या 2 वर्षात तो खूप बदलला होता. जास्तच छान दिसायला लागला होता. ती खळी अजून खोल झालीये असं उगीचच वाटलं तिला. आणि आपला ह्या वेड्या विचाराचं हसू आलं. मग भेटी वाढत राहिल्या. तो जेव्हा तिच्या शहरात यायचा, वेळात वेळ काढून तिला भेटायचा. कॉफीवरून सुरू झालेल्या भेटी डिनरपर्यंत कशा गेल्या त्याचं त्यांनाही कळलं नाही. ह्या सगळ्यात तिला जाणवत होतं की तो बदलला आहे. आता तिची जास्त काळजी घ्यायला लागला होता. वेळात वेळ काढून तिच्यासोबत वेळ घालवत होता. तिला वेळ द्यायला, भेटायला. कामं असतील तरी ती बाजूला करत होता. तरीही आपल्या मनातली.